नांदगाव पेठ राष्ट्रीय महामार्गावरील बोगद्यात आज सकाळी धोकादायक प्रकार उघडकीस आला असून बोगद्याच्या आतील बाजूस सिमेंटचे मोठमोठे पोपडे पडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना 29 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास येताच बोगदा मार्ग कोसळण्याच्या अफवांनी नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या बोगद्यातून दररोज शाळकरी विद्यार्थी, कामगार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने ये जा करतात. त्यामुळे संभाव्य अपघाताचा धोका लक्षात घेऊन सजग नागरिकांनी तत्काळ ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन आणि IRB विभागाला घटनेची माहिती दिली. अपघात टाळण्यासाठी ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत बोगदा मार्ग वाहतुकीसाठी तत्काळ बंद केला. काही वेळातच घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. मात्र स्थानिकांच्या म्हणण्यानुसार घटनेनंतर तब्बल एक तासाने IRBचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी बोगद्याची पाहणी करून दुरुस्तीच्या उपाययोजना सुरू केल्या. ग्रामस्थांकडून बोगद्याची तत्काळ तसेच कायमस्वरूपी दुरुस्ती करण्यात यावी अशी जोरदार मागणी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाकडे करण्यात येत आहे. भविष्यात कोणताही मोठा अपघात होऊ नये यासाठी प्रशासनाने त्वरित आणि ठोस कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
राष्ट्रीय महामार्गावरून नांदगाव पेठ येथे उड्डाणपूल तयार करण्यात आला होता आणि या उड्डाणपुलाचा बोगदा हा नांदगाव पेठ वासियांसाठी जाण्यायेण्यासाठी करण्यात आला होता. मात्र या बोगद्यामधून सध्या मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहता की मोठ्या प्रमाणात इथं वरचे ढापळे जे आहे सिमेंटचे ते पडत आहे आणि सुदैवानं इथून प्रवास करणारे प्रवासी त्यांच्या अंगावर पडत होते, मात्र ते थोडक्यात बचावले. आणि आता स्थिती अशी आहे की ते वरून जर वाहन गेलं तर मोठ्या प्रमाणात जम्प केले जात आहे. त्यामुळे इथं कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन इथला बंदोबस्त करावा. वरून जाणारं जे वाहन असेल, ट्रॅफिक असेल, त्याचं दुसरीकडून डायव्हर्शन करावं, हीच आमची नांदगाव पेठवासियांच्या वतीनं विनंती आहे. आणि विद्यार्थी, मजूर, शेतकरी हे सर्व लोक या रस्त्याने जात असतात आणि बरेचसे गावं चांदूर बाजारला जाणारा हा एकमेव मार्ग असून बरेचसे खेडेपाडे नांदगाव पेठ सोबत जोडलेले आहे. त्यामुळे हा प्रवासाचा एकमेव मार्ग असल्याने याची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी सुद्धा आम्ही नांदगाव पेठ वासियांच्या वतीनं करीत आहोत.
आता सकाळी जसं आमचे मित्र मोठे बंधू उमेशजी डोईफोडे हे या पुलाच्या बाजूनं जात होते, तर त्यांच्या निदर्शनास आलं की नांदगाव पेठ येथील वाहतुकीसाठी असलेला लहान बोगदा हा मोठ्या प्रमाणात हालत आहे आणि त्याचे खालच्या साईडचे पूर्ण जे मटेरियल आहे, पोपडे आहे, ते पडत आहे. त्यांच्या जसं लक्षात आलं, त्यांनी लगेच ट्रॉफिक थांबवलं आणि इथं होत असलेली जीवितहानी ही झाली नाही पाहिजे याची पूर्ण दक्षता त्यांनी घेतली. हीच कल्पना लगेच IRBला तसेच ग्रामपंचायतला सुद्धा कळवण्यात आलेली आहे. या माध्यमातून गावातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की जोपर्यंत IRB इथं येत नाही, कर्मचारी इथं येत नाही, तोपर्यंत या लहान बोगद्याचा वापर आपण टाळला पाहिजे.